मिरज तालुक्यातील सलगरे येथे एका माकडाने दिवसभरात धुमाकूळ घातला. या माकडाला पकडण्यास आलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या गाडीवर बसून या माकडाने पळ काढला. मात्र वनविभागाला हे माकड पकडता आले नसल्याने या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. सकाळी नेहरू चौकात एका व्यक्तीने या माकडास खाऊ देत असताना या माकडाने संबंधित व्यक्तीच्या गालाचे लचके तोडले. यानंतर परिसरातील उभ्या असणाऱ्या मोटरसायकल पाडून हैदोस घातला. सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू झालेला हा पराक्रम दुपारी 2 वाजले तरी सुरूच होता. या दरम्यान अन्य 5 व्यक्तींना या माकडाने दिवसभरात चावा घेत जखमी केले. 1-2 दिवसांपासून हे माकड या परिसरामध्ये नव्याने आढळून आले. मात्र आज अचानकपणे या माकडाच्या स्वभावात बदल घडला. गावातील अनेक मोटरसायकली या माकडाने पाडल्या. या घटनेची माहिती वनविभागाला मिळताच शुक्रवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास वनविभागाचे पथक या ठिकाणी माकडाला जेरबंद करण्यासाठी हजर झाले. माकडाचा हा हैदोस पाहून अनेक दुकानदारांनी आपली दुकाने आधीच बंद केली होती. मात्र उर्वरित दुकानातही माकड जात असल्याने अखेर ग्रामपंचायतच्या ध्वनिक्षेपकावरून सर्व व्यापाऱ्यांनी दुकाने बंद करण्यासंदर्भात आवाहन केले. व्यापाऱ्यांनी दुकाने बंद केल्यानंतर पुन्हा या माकडाला पकडण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. मात्र हे माकड सहजासहजी हाताला आले नाही. या पथकाकडे केवळ छोट्या 2 जाळ्या असल्याने या माकडाला पकडणे मोठे आव्हान बनले होते. नेहरू चौकामध्ये वनविभागाच्या गाडीवरच जात या माकडाने आपले धाडस चौकामध्ये सर्व नागरिकांसमक्ष वनकर्मचाऱ्यांना दाखवले. यानंतर मात्र या माकडाने सर्व गावातून धुमाकूळ घालत अखेरीस ग्रामपंचायती शेजारील हनुमान मंदिराच्या दारात असलेल्या झाडावर मुक्काम ठोकत ग्रामस्थांना आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना गुंगारा दिला. तास 2 तास झाडाखाली वनविभागाचे कर्मचारी वाट पाहून अखेर हताशपणे निघून गेले. अगदी समोरच असून देखील माकड पकडण्यात अपयशी ठरलेल्या वनविभागाचे कर्मचारी चौकात असतानाचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर व्हायरल झाला. या माकडाला पकडण्यासाठी दिवसभर सलगरे येथील युवकांनीही शर्थीचे प्रयत्न केले, मात्र माकड हाती लागले नाही.